आपलं घर म्हटलं तर आपल्या घराची स्वच्छता, साफसफाई ही आपणच केली पाहिजे. एक्स्ट्रीम टेम्परेचर असेल आणि जर आम्ही बाहेर पडून असं साफ करू शकत नसेल तरच आम्ही प्रोफेशनल लोकांना बोलवतो, अदरवाईज आम्हाला ते स्वतःलाच करावं लागतं. सतत दोन दिवस पडलेला बर्फ साफ न झाल्यामुळे आणि टेम्परेचर खूप डाऊन गेल्यामुळे सगळा बर्फ जमिनीला असा चिटकून बसला, जो की खूप घासून काढावा लागतो. आणि हे आहे डी आयसिंग मीठ. म्हणजे डी आयसिंग म्हणजे बर्फ वितळवण्यासाठी टाकलेलं मीठ. आता हे मीठ जेव्हा तुम्ही असं जमिनीवर टाकता तेव्हा जमिनीला चिटकलेला बर्फ हा वितळतो आणि तो त्याचं पाणी होतं. तसंच जेव्हा जेव्हा बर्फ पडणार हे माहीत असतं तेव्हा हे मीठ जमिनीवर टाकायचं असतं. हे मीठ ना वेगवेगळ्या रंगाचं असतं, त्यामुळे ते जमिनीवर कुठं पसरवलं आहे हे सहज दिसतं. काही रंगाचे मिठं असतात ते सूर्याचे उष्णता शोषून घेतात, त्यामुळे बर्फ लवकर वितळतो आणि त्यासाठी मदत होते. हे खूप पारदर्शक असतं, तर त्यामुळे हे जेव्हा टाकतात जमिनीवर तेव्हा लगेच दिसून येतं. सकाळी सकाळी लोक ऑफिसला जातात आणि मुलांचीही शाळेत जाण्याची वेळ असते, तर अशा वेळेला कोणी पाय घसरून पडू नये म्हणून हे सगळीकडे असं पायी चालणाऱ्या फुटपाथवर टाकलेलं असतं.
जसं की आता या दोन घरामध्ये हे घर आमचं आहे आणि हे घर आमच्या शेजारी आहे, तर आमच्या घराच्या मध्ये इथे आमची बॉर्डर येते. तर जनरली इथपर्यंत आम्ही आमचं साईडवॉक साफ करायचा असतो आणि इकडचा हे करणार असं असतं. पण हे अमेरिकन आमचे शेजारी खूप चांगले आहेत, तर ते कधी कधी जर त्यांनी लवकर सुरुवात केली Snow साफ करायला सकाळी, तर ते लिटरली आमचं इथपर्यंत करून घेतात. मग आम्ही काय करतो, आम्ही त्या साईडचा एक्स्ट्रा करून घेतो. आणि अशा प्रकारे सगळे या बर्फवृष्टी सीझनमध्ये किंवा स्नोफॉल जेव्हा होतं तेव्हा सगळे असे एकमेकाला मदत करतात. हे पहा, साईडवॉक क्लीन करणं हे फार जरुरी असतं.